ॲम्ब्युलन्स, जी एक ॲम्ब्युलन्स माझ्या संस्थेला दिली, एक वेंगुर्ला माझाला दिलेली आहे. आणि अशा त्या चळवळीत आहेत. ते इथं आलेले होते आणि या ठिकाणी त्याने तो प्रस्ताव मला सांगितला. मग मी, मोहन होडावडेकर ते अशी एक मिटिंग झाली आणि मला त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं की योगायोगानं आशिष शेलार आता सांस्कृतिक मंत्री आहेत आणि त्यांची प्रामाणिक इच्छा अशी आहे की जयवंत दळवींसारखा ताकदीचा लेखक या कोकणामध्ये दुसरा नाही, त्या ताकदीचा आरवलीमध्ये. मग अशा लेखकाच्या, अशा नाटककाराचं स्मारक इथं व्हावं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं होतं की ही जी करून कमिटी असेल, म्हणजे त्याच्यात भाई मंत्रीचे माझ्या चांगल्या परिचयाचे, त्यांनी तो एक प्रस्ताव तयार करावा. तो प्रस्ताव घेऊन मग चीफ मिनिस्टर आणि त्या लेवलवर आपण किंवा आता नितेश आणि पालकमंत्री आहेत, हे 2-2.5 कोटीचे आकडे वगैरे हा काय आताच्या ह्याच्यातला मोठा विषय नाहीये आताच्या ह्याच्यामध्ये. कारण माझ्या मते तर नाटककार जयवंत दळवी यांचा 25 कोटीचं स्मारक झालं तर ते अपुरं पडणार, एवढं त्यांचं का करतोय. त्यामुळे 2-2.5 कोटीचा हा मोठा काय विषय नाहीये. आणि एक दुसरी महत्वाची गोष्ट मी याच्यासाठी बोलायला थांबलो की विनय सौदागर यांच्या नावामध्ये विनय आहे, ते खूप विनयशील आहे, त्यांचं खरोखर एक कौतुक आहे. मी फक्त हे सुचवतो की 32 एपिसोड सातत्याने चालवणं, आजकाल साहित्यिक कार्यक्रमाला माणसं जमवणं हे फार कठीण आहे. आम्ही त्या चळवळीमध्ये आहे म्हणून सांगतो, खूप कठीण असतं. म्हणजे सावंतवाडीमध्ये सुद्धा कार्यक्रम होतात त्यावेळी त्या वाचन मंदिरात एक 5-25 माणसं कशी तरी, म्हणजे हो निकळकर साहेब आमची लाज राखूक तरी या, है ना, लाज राखूक तरी या,
मगाशी बोलले पाटणकर.
हा, असं आम्हाला सांगावं लागतं. त्यामुळे.